हॅलो, हाय, नमस्कार. मी संध्या, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पौष्टिक अशी खूप छान अशी, आपण आतापर्यंत मेथीचे दोन प्रकार पाहिले आहेत. एक आपण बनवतो ती रश्श्यावाली मेथीची भाजी बनवली, एक बनवतो ती आपण सुकी भाजी बनवतो. तर तिसरा प्रकार जो आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप सोपी आहे पद्धत आणि खूप छान पण लागते खायला, खूप म्हणजे खूप छान लागते. तर आता माझा थोडासा आवाज तुम्हाला थोडासा बारीक येईल, कारण का माझी तब्येत बरी नाही आहे म्हणून मला जरा सर्दी वगैरे झाली आणि <clears throat> घसा वगैरे खराब झाला आहे, त्याच्यामुळे माझा आवाज थोडा कमी येईल तुम्हाला. तर थोडंसं ॲडजस्ट करून घ्या, कारण का खूप म्हणजे खूप घसा माझा दुखतो आहे, पण म्हणजे मी बोलायचा प्रयत्न करते. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे कशी भाजी बनवायची आहे. तर इथं मी मेथीची भाजी जी आहे आता मी थोडीशी कट केली, तर ही साफ करून घेतलेली आहे मेथीची भाजी. साफ करून घ्यायची, जशी आपण साफ होतो तशी साफ करून घ्यायची आहे भाजी. आणि साफ करून झाल्यानंतरला जशी तर ही भाजी जी आहे तर ही साफ केलेली भाजी अशी एकदम जुळून घ्यायची आहे, अशी अशी पूर्ण जशी आपण कोथिंबीर वडीला कापतो तशी कापायची आहे. अगदी बारीक नाही कापायची, मीडियम अशी कापायची आहे. अशी भाजी पूर्ण कापून घ्यायची, अगदी बारीक नाही कापायची, मीडियम अशी कापायची आहे. तर ही पाहू शकता तुम्ही अशी कापायची आहे. पहिली धुवून घेतलेली आहे भाजी मी, धुवून वगैरे छान अशी ठेवली होती आणि मी आता डायरेक्ट कापायला घेतली. पहिले स्वच्छ अशी धुवून ठेवायची 10 मिनटं, जेणेकरून आपली भाजी छान अशी टवटवीत होईल. तर आता ही भाजी मी धुवून ठेवली होती, त्याच्यामुळे एकदम कडक झाली, तर कापायला मला एकदम सोपं जातं आहे. तुम्ही जर असेच केले तर मग त्याच्यात कधी कधी माती वगैरे असते तर ती आपल्या बारीक कापल्यावरती भाजीमध्ये जाऊ शकते, त्याच्यामुळे कापताना आधी धुवून घ्यायची आहे भाजी आणि मग कापायची आहे. तर आता इथं माझी सगळी भाजी इथं कापून झालेली आहे.
तर मी आता याच्यामध्ये टाकून घेते भाजी. मी हा ओटा माझा जो आहे तो माझा सारखा क्लीन असतो, मी पाण्याने धुवून घेत असते, त्याच्यामुळं घाण वगैरे नाही आहे माझ्या ओट्यावरती, कधी घाण नसते. मी रोज असं काम झालं का लगेच ओटा धुवून घेते, त्याच्यामुळं घाण वगैरे काही नसतं माझ्या ओट्यावरती. नाहीतर बोलताना खाली ओट्यावरतीच घाण करते का, माझ्या ओटा काही काम झालं का लगेच क्लीन करून घेत असते मी. तर इथं काही अर्धी भाजी मी कापून ठेवलेली आहे, तर आता हे सगळं याच्यात टाकून घेणार आहे. तर आता हे पाहू शकता तुम्ही, ही जी भाजी आहे एवढी कापून ठेवलेली आहे मी, छान अशी आता कापली आहे. आता याच्यामध्ये काय काय टाकायचं, तर ह्याच्यामध्ये तुम्ही जे आपण मेथीच्या भाजीला वापरतो तेच टाकायचं आहे, वेगळं काही टाकायचं नाही. तर वेगळं याच्यात जर तुम्हाला काही वापरायचं असेल तर तुम्ही कांदा कापून टाकू शकता किंवा याच्यात कांदा कापून टाकू शकता किंवा मिरची, लसूण आणि जिरं वगैरे टाकून शेंगदाण्याचं कूट मोठा करून टाकायचा. तर मी आता तशी साधी आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहे. झटपट एक 5-10 मिनिटातच आपली मेथीची भाजी होऊन जाते. तर आता मी लसूण सोलून घेणार आहे. लसूण माझा मी सोलत नाही, माझा गावरान लसूण आहे, त्याच्यामुळे फक्त मी चोळून तो खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. आणि आपल्याला तिखट हवा तसं मिरची कापून घ्यायची, मिरची पण बारीक कापायची नाही आहे, जेणेकरून ती आपल्याला काढता आली पाहिजे, कारण का लहान मुलं खातात त्याच्यामुळे त्यांना मिरची काढता येत नाही. तर तिखट असं म्हणून मी एका मिरचीचे 2च तुकडे करते आणि 2 तुकडे करून फक्त जिरेची फोडणी देणार आहे. लसूण आणि जिरी मिरची एवढंच टाकणार आहे आणि त्याच्यावर मीठ टाकून 5 मिनटं हलवली की त्याच्यावरती लगेच मी जाडसर असं शेंगदाण्याचं कूट करून घेणार आहे. तर तुम्ही पहा किती टेस्टी होती भाजी. तर तुम्ही पण नक्की करून पहा, तुमच्या मुलांच्या टिफिनला द्यायला एकदम साधी सोपं आणि 5 मिनिटात भाजी होऊन जाते. शकता इथं मी लसूण घेतलेला आहे. लसूण मी त्याची साल काढत नाही घेत, फक्त चोळून घेते. एवढं लसूण घेतलेला आहे. जिरं घेतलेलं आहे अर्धा चमचा आणि अशा मिरच्या कापून घ्यायच्या आहे, जेणेकरून मुलांच्या दातात खाली येणार नाही, त्यांना तिखट लागणार नाही. आणि आता एवढंच घ्यायचं आहे आपल्याला, जास्त काही नाही घ्यायचं आहे. आणि शेंगदाणे जे आहे ते मी नंतर घेणार आहे. तर एवढे मी शेंगदाणे घेतलेले आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. पहिल्यांदा मी आता लसूण ठेचून घेणार आहे. लसूण ठेचल्यानंतर शेंगदाणे बारीक करून घेणार आहे, तोपर्यंत भाजी होईल आपली. आणि मग भाजी शिजत आले की मग आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तोपर्यंत आता मी खलबत्त्यामध्ये छान असं लसूण ठेचून घेणार आहे. छान असं बारीक करायचं जेणेकरून त्याच्यातला जो रस आहे तो हे होईल.
तर हा असा लसूण ठेचून घ्यायचा आहे बारीक एकदम, पाहू शकता असा लसूण ठेचायचा आहे, जेणेकरून तो मुलांना काढता पण आला नाही पाहिजे. नाही तर काही मुलं असतात की मुलं लसूण आवडत नाही म्हणून लसूण काढून फेकून देतात, पण मुलांना हे माहीत नसतं की लसूण आपल्याला आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहे. त्याच्यामुळे लसूण हा मुलांनी खाल्ला पाहिजे. कारण का माझी मुलगी पण आहे ती लसूण असा म्हणजे काढून टाकते, म्हणून मी काय करते एकदम बारीक हे करून टाकते. तर इथे मी आता कढई ठेवलेली आहे. आता याच्यात आपण तेल टाकून घेणार आहे. त्याच्यामध्ये आता तेल टाकून घ्यायचं. इथं तेल टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये जिरं आणि मिरची टाकून घेणार आहे. लसूण लगेच नाही टाकायचं, नाही तर जळतो लसूण. तर आता इथं आपल्याला मिरची वगैरे आपले छान असं फ्राय झालेले आहे. आता आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण पाठीमागून का टाकायचं आहे, कारण का लसूण आपला जळाला नाही पाहिजे, नाही तर लसूण जर जळाला तर भाजीचा वास खूप बेकार येतो आणि ती भाजी खायला चांगली नाही लागत, नाही तर पूर्ण भाजीला त्या करपलेल्या लसणाचा वास येतो. तर पाहू शकता तुम्ही आता आपला लसूण पण छान झालेला आहे. तर आता याच्यात तुम्हाला जर आवडत असेल किंवा तुमच्या मुलांना आवडत असेल तर तुम्ही याच्यात डाळसुद्धा टाकू शकता, पण मी डाळ नाही टाकणार आहे, कारण का मला हे टाकायचं आहे. याच्यात मी आता भाजी टाकून घेणार आहे. मला ॲक्च्युली याच्यामध्ये आता शेंगदाणे मी मोठे मोठे करून टाकणार आहे. तर कोणी कोणी याच्यात कांदा पण टाकतं कापून, कांदा टाकून पण खूप छान होते भाजी. मी ती पण बनवलेली आहे मालवणी प्रकारमध्ये. याच्यात खोबरं आणि कांदा टाकून सुद्धा मेथीची भाजी छान बनवली जाते. कोणी कोणी डाळ पण टाकतं, डाळ पण टाकून छान होते भाजी. मुगाची डाळ टाकायची आहे, तुरीची नाही टाकायची. मुगाच्या डाळीने पण खूप छान होते, पण आता मला शेंगदाणे टाकायचे आहे म्हणून मी नाही टाकत आहे. आता याच्यावरती तो अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं. तर आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ टाकणार आहे आणि मग हलवून घ्यायचं आहे. झटपट होते, जास्त वेळ लागत नाही तिला शिजायला. तुमची मुलं जर मेथीची भाजी खात नसेल ना तर तुम्ही ही भाजी नक्की करून द्या, कारण का त्यांना कळणार पण नाही ही मेथीची भाजी आहे म्हणून. आपण कसं साफ करून बनवतो मेथीची भाजी, त्यामुळे त्यांना त्याच्या दांड्या वगैरे दिसतात आणि मग मेथीची भाजी नको बोलतात खायला. तर तुम्ही अशी जर भाजी बनवली ना तर त्यांना कळणार, खातील आणि खाऊन झाल्यावरती पण बोलतील मग म्हणजे किती छान भाजी आहे, कसली भाजी आहे. तर त्यांना तुम्ही दुसऱ्या भाजीचं नावसुद्धा खाऊन देऊ, त्यांना जी भाजी आवडते त्या भाजीचं नाव सांगून जर तुम्ही तिला भाजी दिली ना त्यांना कळणार पण नाही की आपण मेथीची भाजी खाल्लेली आहे म्हणून.
अशी म्हणजे लहान मुलांना जर खायला घालायचीच असेल भाजी, तर तुम्ही अशा म्हणजे जर मुलांना पळत असेल तर ही भाजी अशी नक्की ट्राय करा तुम्ही, नक्की तुमच्या मुलांना आवडेल आणि तुमच्या पण मनाला समाधान होईल की बाबा आपली मुलं ही भाजी आणि मुलांनी भाज्या ह्या खाल्ल्या पाहिजे. तर आता आपण घेऊया तर शेंगदाणे केले ते ते बारीक असे शेंगदाणे कुटून घ्यायचे ते. तर तुम्ही पाहू शकता आपली भाजी तयार पण झाली, शिजली पण भाजी. आता याच्यात आपण जो टाकणार आहोत शेंगदाण्याचा कूट, तो आपण आता टाकून घ्यायचा आहे. तर असा बनवायचा आहे जाडसर, अगदी बारीक नाही बनवायचा, जेणेकरून दाताखाली शेंगदाणे आले पाहिजे आणि खायला पण छान लागते, त्याचा गाळ होत नाही भाजीचा. तुम्हाला जर रस्सा थोडा हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी पण टाकून ॲड करू शकता थोडंसं, की अगदी म्हणजे हे नाही होणार. तर मी याच्यात आता थोडंसं ते याचं शेंगदाण्याचं पाण्याचं होतं तर मी थोडंसं टाकून घेणार आहे, जेणेकरून आपले शेंगदाणे थोडेसे ओलसर होतील आणि अशी हे होऊन जाते, पूर्ण भाजीला लागतो. आणि मी थोडंसं टाकलं आहे, अगदी जास्त नाही टाकलं. आणि मेथीची भाजी म्हणजे खूप पौष्टिक असते, हाडांना वगैरे खूप असते, कमरेला वगैरे सुद्धा मेथी खूप फायदेशीर आहे. तर म्हणजे काही लहान मुलांनीच खावं असं नाही आहे, तर सगळ्यांनी मेथीची भाजी म्हणजे कोणत्याही पालेभाज्या आवर्जून खाल्ल्याच पाहिजे, कारण का त्याच्यामध्ये खूप सारे प्रथिने आणि हे पण असं विटॅमिन वगैरे असतं, त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता आता किती छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. त्याला फक्त 5 मिनटं ठेवायची, थोडंसं वरतून तेल टाकून घ्यायचं आहे. आता पहिल्यांदा मी फक्त थोडंसं तेल टाकलं होतं, आता वरतून थोडंसं तेल टाकणार आहे, जेणेकरून आपल्या भाजीला छान अशी टेस्ट आहे. तर पाहू शकता तुम्ही भाजी किती छान झाली आणि ती वाटत पण नाही की मेथीची भाजी आहे म्हणून, कारण का ती कापून केलेली आहे त्याच्यामुळे वाटत नाही. कापून केली तर कसं म्हणजे त्याच्यातले ते जे त्याच्या त्या दांड्या वगैरे असतात तर त्यासुद्धा हे होत नाही, दातात वगैरे अडकत नाही, खायला पण पटकन जमते. तर आता पाहू शकता तुम्ही आपली भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा आणि मला तुम्ही बनवलेली भाजी कशी झाली किंवा तुमच्या मुलांना आवडले की नाही ते पण मला कमेंट्स करून सांगा. टिफिनसाठी खूप अशी झटपट होणारी भाजी आहे, त्याच्यामुळं असं म्हणजे जास्त काही वेळ लागणार नाही किंवा जी मुलं खात नाही त्या मुलांसाठी खूप छान आहे. त्यांच्या असं बनवले तर कमसे कम त्यांच्या पोटामध्ये तरी ती भाजी जाईल आणि त्यांच्यासाठी ती पौष्टिक असेल असं मला वाटतं. तर चला तर मग आता तुम्हाला कशी वाटले मला ते कमेंट्स करून सांगा आणि चला टेक केअर, बाय बाय.